सकाळ समूहातर्फे श्री गुरु पादुका दर्शन सोहळ्याचं आयोजन हे करण्यात आलेलं आहे आणि या सोहळ्यासाठी स्पेशल जी उपस्थिती लावलेली आहे ती म्हणजे एक आर्टिस्ट Shekhar Sane सरांनी. आता आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. सर, तुम्ही या सोहळ्याला आलात आणि या पादुकांचं तुम्ही दर्शन घेतलात, काय सांगाल सर याबद्दल?
अतिशय बेसिक 18 पादुकांचं एकत्र येणं ही साधी गोष्ट नसते आणि सगळ्या अवतारी सत्पुरुषांच्या मुख्य स्थानांच्या पादुका एका ठिकाणी येणं आणि खूप मोठी ऊर्जा तयार होते. आणि आत्ताच्या काळाला याची खूप गरज आहे की सगळ्या या नुसत्या शक्तीच्या स्पंदनांमध्ये नुसता काही काळ जरी तुम्ही नुसतं राहिलात तरी आपल्या सर्व प्रकारच्या व्यथा आहे तिथे विरून जातात. सगळ्यांनी दर्शनाला यायला पाहिजे असं नक्की मनापासून वाटतं.
सर, ही जी आजची जी संकल्पना पाहिली तर ही भूतो न भविष्यते अशी ही संकल्पना आहे, तर या संकल्पनेबद्दल तुम्हाला काय वाटतं?
खरं तर याचं संपूर्ण श्रेय अभिजित सरांना द्यायला पाहिजे. अभिजित सरांनी ही जी संकल्पना राबवली आहे, मला असं वाटतं की प्रत्येक शहरामध्ये व्हायला पाहिजे आणि पुन्हा पुन्हा व्हायला पाहिजे. मला असं वाटतं की दर 6 महिने वर्षांनी प्रत्येक शहरामध्ये अशा पद्धतीचा सोहळा जर चालू राहिले त्याच्यामुळे लोकांच्या भक्ती मार्गामध्ये सुद्धा खूप वेगवेगळ्या प्रकारच्या शक्तींचा आणि इथे सहजगत्या तुम्ही काही न करता तुम्हाला सगळ्या शक्ती तुमच्यापर्यंत आपोआप येतात. मला असं वाटतं की सगळ्यांना या मार्गावरती येण्याकरता ही सगळ्यात अत्यंत प्रासादिक योजना आहे असं मला मनापासून वाटतं.
सर, तुम्ही एक आर्टिस्ट आहात आणि तुम्ही श्री स्वामी समर्थांचे अनेक तुम्ही चित्र काढलेले आहात. मी चुकत नसेल तर जवळपास 2500 तुम्ही जास्त चित्र हे काढलेले आहेत, ते वरती गेलेले आहात.
जवळपास 6,500च्या वर पेंटिंग झाली. हो,
सर, त्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
खरं सांगायचं म्हणजे ती शक्ती स्वतः का आपल्याकडनं काम करून घेते हे 100%. म्हणजे आपल्याला फक्त त्या चित्राखाली सही टाकायला मिळते हे भाग्य समजायचं, कारण माझ्या इतक्या वर्षाच्या कारकिर्दीत मला हल्ली सही टाकताना सुद्धा भीती वाटते, कारण सहीच्या खाली सुद्धा मी सही करताना महाराजांची क्षमा मागतो, कारण ती दैवी शक्ती, गुरुशक्ती आपल्याकडनं काम करून घेते हे एकदा तुम्हाला त्याची खात्री झाली ना की ती परिस्थिती सतत यायला लागते. त्यामुळे तुमची हिंमत होत नाही स्वतःला चित्रकार वगैरे म्हणायची. आता ठीक आहे, आपल्याला ते सामाजिक व्यवस्थेमध्ये तुम्हाला चित्रकार नावाची बिरुदावली लागते, तुमचं घर चालण्याकरता तुम्हाला सही टाकायला लागते, तिथपर्यंत ठीक आहे, पण एवढं 100% की गुरुशक्ती काम करून घेते. माझ्याकडनं आजपर्यंत या सगळ्या गुरुसंप्रदायामधल्या स्वामी समर्थांची चित्र नक्कीच माझ्याकडनं खूप जास्त झाली, पण सगळ्याच गुरूंची म्हणजे अवतारी जेवढे सत्पुरुष आपल्या भारतवर्षामध्ये झाले त्या अनेक अवतारी सत्पुरुषांची चित्र करायला मिळाली. त्याच्यात महाराजांचं काम करायला मिळतं हे माझं अतीव भाग्य आहे आणि त्या कदाचित ही पूर्वपुण्य असेल.
सर, एक शेवटचा प्रश्न विचारतो. सर, एक चित्रकार, आध्यात्मिकता आणि हे जे कनेक्शन आहे याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
खरं सांगायचं म्हणजे चित्रकार म्हणून जर सांगितलं तर कुठलं तरी एक तुम्हाला सगुण रूप चित्राच्या माध्यमातून, शिल्पाच्या माध्यमातून, मूर्तीच्या माध्यमातून दर्शनासाठी लागतं, पण खरं तर त्याच्या पुढची स्टेज अशी असते की तुम्हाला त्या सगळ्याच्या पलीकडे जायचं आहे. म्हणजे जसं तुकारामाच्या अभंगात सुद्धा जेव्हा तुकाराम म्हणतात आणि म्हणजे स्वतः महाराजच आणि विठ्ठलाची होऊन गेलो अशा प्रकारच्या अभंगाचे एंड करतात ना, तसं त्या स्वरूपाबद्दल तुम्ही इतकं त्याची आत्मीयता वाढली पाहिजे की तो आणि तुम्ही वेगळे नाहीत. हा भाव जेव्हा तुमच्यात उत्पन्न व्हायला लागतो ना तेव्हा मग प्रत्येक जीवाबद्दल तसा भाव उत्पन्न होतो आणि आपोआपच गोष्टी पुढे जातात.
धन्यवाद सर, तुम्ही या सोहळ्याला आलात आणि तुमच्या पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा सर.